कल्पना आहे की मी एका चुकीच्या क्षणाला मी तुमच्या सोबत आहे. आपण अकरा वाजता आलाय, म्हणजे एखादा पेशंट सलाईनवर असावा आणि त्याला मटण खा मटण खा म्हणून आग्रह करावा, अशा विपरीत क्षणाला मी तुमच्या सोबत आहे. पण माझ्या अगोदर जे बोलून गेले आणि हा कार्यक्रम जो माणुसकीचा आहे, ज्या दात्यांनी दान दिलं आणि आपल्या आयुष्याला उभं करण्याचा प्रयत्न केलं, त्याविषयी तुकडोजी महाराजांची एक खूप सुंदर ओवी आहे. तुकडोजी महाराज असं म्हणतात की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळव, सकळांचे लक्ष तुझकडे वळव, मानवतेचे तेज झळझळ विश्वा माझी आयोगे. म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये तू जी कृती करणार आहेस ती मानवतेकडे घेऊन जाणारी असली पाहिजे. आजचा कार्यक्रम हा त्यासाठी आहे. दान बाळांनो, दान देण्यासाठी वाघाचं काळीज लागतं. शेळीच्या काळजाची माणसं दान नाही देऊ शकत. आजचा कार्यक्रम जो उभा आहे अशा वाघाच्या काळजाच्या माणसांच्या जीवावरचा हा कार्यक्रम आहे. दान चार प्रकारचं असतं. कुरकुरीत केलेलं दान, आम्हीच द्यायचं का प्रत्येक वेळेला, आम्हीच पावती फाडायची का, दुसरं कुणी दिसलं नाही का? फोर्थ क्लास दान त्याला म्हटलं. थर्ड क्लास दान, दहा रुपयाची गरज असताना पाचच रुपये देणं, पाच रुपये वरचे द्यायचेच नाहीत. दानत आहे, हिंमत आहे, पण पाचच रुपये निम्मच दान द्यायचं, थर्ड क्लास दान. सेकंड क्लास दान, दान देत असताना नाव नका, पावती नका फाडू असं म्हटलं, गुप्त द्या, अपेक्षा नका करू. उत्तर भारतामध्ये एक संत होते, रोज सकाळी एक तासभर दान करायचे, पण डोळ्याला पट्टी बांधायची आणि मान खाली घालायची. त्यांना विचारलं की दान देत असताना डोळ्याला पट्टी का बांधता, मान खाली का घालता? त्यावेळी त्यांनी असं उत्तर दिलं, मी ज्यांना दान देतो आहे त्याचा चेहरा जर मी बघितला आणि तो चेहरा माझ्या समोर उद्या आला तर त्याची गरज माझ्यामुळं भागली म्हणून मला अहंकार येईल, मला मस्ती येईल, आणि म्हणून मी डोळ्याला पट्टी बांधतो आणि मान खाली घालून दान देतो. आणि एक नंबरचं दान आहे, त्या दानाला म्हटलं की जे दान दिल्यानंतर एखाद्याचं आयुष्य उभं राहतं, घरामध्ये दिवा लागतो. आजचा हा कार्यक्रम आहे एक नंबरच्या दानाचा कार्यक्रम आहे, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये दिवा लावण्याचं काम करण्याचा.
ज्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचत नाही. आपण काही दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यातली एक बातमी वाचली असेल. आठवीतल्या मुलांना आपल्या वडिलांना शाळेचं साहित्य, काही वह्या, काही पेन मागितले. वडिलांच्या जवळ त्यांची मजुरी नव्हती झाली आठवड्याची. बाळाला म्हटलं, थांब बाळा, रविवारी पगार होणार आहे, मी तुला तुझ्या शिक्षणाचं साहित्य, काही वह्या होत्या, काही पेन होतं. मुलाला सहन झाली नाही, तो नववीतला मुलगा आणि जातो आणि आत्महत्या करतो आपल्या शेतामध्ये. वडील तासाभरानंतर जातो, वडील बघतो आपल्या मुलाचा तो देह खाली ठेवतो आणि त्याच दोरानं स्वतःला आत्महत्या करतो. हा आजचा कार्यक्रम आहे. माणुसकी या शब्दाचा अर्थ असा आहे की जिथं काही नाही, जिथं आधार अपेक्षित आहे, आश्रय नव्हे आधार, असा हा माणुसकीचा, मानवतेचा कार्यक्रम आहे. मग हे ज्या बाळानं तुम्हाला ज्यांना मिळालंय त्यांची हिंमत, त्यांची ताकद, मगाशी अगोदर सांगितलेले मोटिवेशन्स, मग लक्षात काय ठेवायचं आपल्या आयुष्यामध्ये? मी दोन फक्त उदाहरण आपल्याशी देतो. आज या कार्यक्रमासाठी आला ही फेटेवाली जी लेकरं बसली त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये यश संपादन केलंय. यश संपादन करण्यासाठी मला कळायला हवं की माझ्यामध्ये सामर्थ्य कोणतं आहे आणि मला कोण व्हायचं आहे. माझं आवडतं उदाहरण आहे की कल्पना चावला, तिचे वडील माझ्या घरी मी पुण्याला उपायुक्त असताना दरवर्षी यायचे, कारण त्यांचा टायरची फॅक्टरी होती आणि त्याच्या साहित्यासाठी ते पुण्याला यायचे. माझी मुलं लहान होती. मॉन्टू दिदी, कल्पना चावलाचे वडील आणि माझी मुलं एकत्र रात्री त्या बेडरूममध्ये असायची. माझी पोरं रात्रभर प्रश्न विचारायची की कशी होती मॉन्टू दिदी, आणि मग उत्तर दिलं जायचं. पापाजी उत्तर द्यायचे कल्पना चावलांचे वडील. बाळानो, पाच सहा वर्षाचे असताना आम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गच्चीवर झोपायचो. आकाशातून विमान गेलं की कल्पनाला वाटायचं की तिचं स्वप्न ठरवून टाकलं की मला अवकाशामध्ये जायचंय, मला भरारी घ्यायची. ती दहावी झाली, बारावी झाली, एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केली. पण ती करत असताना ती ज्या टेबलवर अभ्यास करत होती त्या टेबलवरची जी काच होती त्या काचेच्या खाली तिनं विमान, रॉकेट, यान यांची चित्र ठेवलेली होती, कारण ध्येय तिनं सातत्यानं आपल्या समोर ठेवलं होतं.
ती बारावी एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केली, ती अमेरिकेला पोहोचली, विमान उडवायला शिकली आणि अंतराळवीराची परीक्षा आली. अंतराळवीराची परीक्षा असते बाळांनो, ती पहिली बुद्धिमत्तेची असते, दुसरी असते ती धैर्याची असते, ती पराक्रमाची असते. दुसरी परीक्षा असते, तुम्हाला एका बंद खोलीमध्ये एका खुर्चीवर बसवण्यात येतं, डोळ्यावर प्रकाश, कानावर कानठिळ्या वाजवणारा आवाज, त्या खोलीमध्ये जणू मृत्यूचा क्षण उभा केला जातो. मृत्यू समोर आहे असा क्षण उभा केला जातो आणि तुम्हाला प्रश्न विचारला जातो. मृत्यूच्या क्षणाला जी व्यक्ती उत्तर बरोबर देऊ शकते, ज्याची बुद्धी संतुलित असते, त्याची निवड होते. कल्पनाची निवड झाली, अवकाशामध्ये गेली, पहिली यात्रा तिनं पूर्ण केली. पहिल्या यात्रेमध्ये आठ नऊ वर्ष हा देश सोडून तिला झाली होती. ती त्या यानामध्ये होती आणि तिला भारताची आठवण येत होती. तिनं कॅप्टन साहेबांना सांगितलं की कॅप्टन साहेब, मला माझा देश बघायचा आहे. भारताच्या कक्षेच्या वर हजारो किलोमीटर दूर ते यान ज्या वेळेला आलं त्यावेळेला कॅप्टन साहेबांनी तिला बोलवलं त्या कॉम्प्युटरवर माझा भारत बघण्यासाठी. तिनं त्या पडद्यावर देश बघितला. आठ नऊ वर्षानंतर छोट्याशा पडद्यावर कॉम्प्युटरच्या तिला देश दिसत कसा होता? दुरून हजारो किलोमीटर दूरवरून पृथ्वी दिसत होती चेंडूसारखी. आणि भारताचा जो द्वीपकल्प आहे खालून वर जाणारा, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र याच्यामधून वर जाणारा भारत तो दिसत असताना तिनं नुकताच एक चित्रपट बघितला होता आणि त्या चित्रपटातलं एक गीत तिला आठवलं. ए दुनिया एक दुल्हन दुल्हन एक माथे की बिंदिया, ये मेरा India, I love my India. बाळानो, इंडियाचा लॉंग फॉर्म आहे I never delay in action. मला जे समजतं, मला जे अनुभवता येतं, मला जे कळतं ते मी माझ्या आयुष्यामध्ये तत्काळ त्याची अंमलबजावणी करणार आहे. कल्पना दुसऱ्या वेळेला अवकाशामध्ये गेली. पस्तीस मिनिटाचा अवकाश होता पृथ्वीवर यायला. अख्खं जग तिची वाट बघत होतं, नासा, इस्रो, पण ती येऊ नाही शकली. तिचं यान अवकाशामध्ये फुटलं. पापाजी सांगत होते की तिच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम अमेरिकेमध्ये सात टेकडीच्या पायथ्याशी होता. हजारो तरुण अमेरिकेतले मांटू दिदीला श्रद्धांजलीसाठी उपस्थित होते. कल्पनाचे आई वडील तिथं उपस्थित होते.
पापाजी सांगत होते की कार्यक्रम सुरू असताना त्या हजारोंच्या तरुणाईमध्ये दोन अडीचशे तरुण कोपऱ्यामध्ये रडत होते. श्रद्धांजली संपल्यानंतर पापाजी त्या पोरांच्या जवळ जाऊन पोहोचले आणि त्या पोरांना प्रश्न विचारला की बाळांनो, तुम्ही रडता का? त्या पोराने उत्तर दिलं की आम्ही सगळे अनाथ आहोत आणि गेले नऊ वर्ष मॉन्टू दिदी आमचा सांभाळ करते, आज आम्ही खरे अनाथ झालो. पापाजी घरी पोहोचले आणि आपल्या पोरीची दौलत काय बघत होते. असं म्हटलं जातं की आई समजायची असली तर मुलगा व्हावं लागतं आणि बाप समजायचं असलं तर पोरगी व्हावं लागतं. घरी पोहोचल्यानंतर पापाजींनी बघितलं, घरामध्ये ती फक्त तीनच ड्रेस वापरत होती, एक चप्पल बारा वर्ष. तिच्या खात्यावर या वेळेला अवकाशामध्ये उड्डाण घ्यायच्या अगोदर तीन दिवस तिच्या खात्यावर लाखो डॉलर शिल्लक होते. पण तिला नीतीचा करार कळाला होता की परत येणं होणार नाही, म्हणून तिनं या उड्डाणाच्या आदल्या दिवशी आपल्या खात्यावरची लाखो डॉलरची रक्कम तिथल्या अनाथ आश्रमाला वाटून टाकली होती. पापाजी सांगतात की माझी पोरगी माझ्यापेक्षा खूप मोठी होऊन निघून गेली. दुसरी गोष्ट मी आपल्याशी शेअर करतो आणि समारोपाकडे येतो. बाळांनो, आपल्या आयुष्याची जी प्रेरणा स्थानं आहेत, ज्या आया उपस्थित आहेत, दारिद्र्य, वेदना, कष्ट जरी असलं तर आई नावाची प्रेरणा जर सोबत असेल तर एखादा माणूस, एखादा विद्यार्थी काय करू शकतो? दोन हजार एक साली बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये सलील नावाचा मुलगा धारावीच्या झोपडपट्टीतला पहिला आला. झोपडपट्टीतला. त्याचा सत्कार करायला त्याच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक त्याच्यामध्ये पोहोचले. झोपडपट्टी, मुलखाचा गोंगाट, दुर्गंधी, गोंधळ, गटाराचा वास. प्राध्यापक मार्ग काढत त्याच्या झोपडीमध्ये पोहोचले. त्यावेळी त्यांना झोपडीमध्ये काय दिसलं की दोन सतरंजा, एक स्टोव आणि स्वयंपाकाचं साहित्य. प्राध्यापकांनी त्या लेकराचा सत्कार केल्यानंतर त्याला प्रश्न विचारला की बाळा, कुठल्याही अकॅडमीला न जाता, कुठल्याही क्लासला न जाता तू पहिला कसं काय आला?
त्या बाळानं दिलेलं उत्तर जीवाचे कान करून ऐका. सलील सांगतो की मी सातवीला होतो, माझी बहीण चौथीला होती, माझे वडील माथाडी कामगार होते. वडील सातवीत असताना निघून गेले. माझी आई कधी झोपडीच्या बाहेर पडली नव्हती. उपासमार सुरू झाली, पैसा येणं बंद झालं, आमची शाळा बंद झाली. आईनं जिद्दीनं ठरवलं एक दिवशी की आम्हाला शिकवायचं, म्हणून आई झोपडीच्या बाहेर पडली आणि शेजारच्या अपार्टमेंटमध्ये तिनं धुण्या भांड्याचं काम चालू केलं. माझी आई सकाळी धुण्या भांड्याला जायची, ती संध्याकाळी परत यायची. जिथं दुपार होईल तिथं शिळा तुकडा खायची, कमवायची. आईचं कमावणं सुरू झालं, आमची चूल पेटली, आमची शाळा सुरू झाली. पण दिवसभर पाण्याच्या सहवासामध्ये असल्यामुळं आईला सर्दी झाली आणि आईची सर्दी टीबीवर गेली. आईनं अंथरूण पकडलं, कमावणं बंद झालं, पुन्हा शाळा बंद झाली, उपासमार सुरू झाली. मग आम्ही दोघांनी ठरवलं, बहीण भावानी, की धारावीच्या झोपडपट्टीच्या चौकामध्ये एक चहाचा गाडा टाकायचा. मी पाच सहा तास चहा करू लागलो, माझी बहीण तीन चार तास चहा करू लागली. पैसे सुरू झाले, आईच्या आजारपणाला औषधोपचार सुरू झालं, चूल पेटली. पण सर टीबीत आई उठलीच नाही. टीबीनं आईला खाऊन टाकलं, तिच्या अंगावरचं मांस संपलं, हाडाचा पिंजरा फक्त तिचा शिल्लक राहिला. आणि सर आता आईला मरायचं होतं, फक्त हाडं. शेवटच्या श्वासांची तिची घरघर सुरू होती आणि तिला मरायचं होतं सर, पण मरताना मला काहीतरी सांगायचं होतं. तिचा आवाज माझ्या कानापर्यंत पोहोचत नव्हता, ती क्षीण झाली होती. म्हणून सर मी खाली बसलो, तिचं डोकं माझ्या मांडीवर घेतलं, माझा कान तिच्या तोंडाजवळ नेला आणि ती जीवाच्या आकांतानं ओरडली, सलील शिक आणि बहिणीला शिकव. सर आईचं एक वाक्य, मरताना आईचे डोळे उघडे होते, सताड उघडे, जणू माझ्याकडे बघतायत. सर आई निघून गेली, आमचं शिक्षण सुरू होतं, अकरावीला गेलो, बारावीला गेलो. सर कॉलेजला गेल्यानंतर मस्ती, दिल दोस्ती, दुनियादारी. सतरा वर्षाचं वय, स्वप्नांचं वय. सर अकरावीला गेल्यानंतर, कॉलेजला गेल्यानंतर वाटायचं की क्लास बुडवावा, मॅटिनीला जावं, क्लास बुडवावा, एखाद्या श्रीमंत पोराच्या मोटरसायकलवर बसून शायनिंग मारावी, क्लास बुडवावा, कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसून वडापाव खावा. सर वाटायचं ना, तरुण होतो ना. पण सर ज्या ज्या वेळेला मला वाटायचं ना की क्लास बुडवावा, कॅन्टीनमध्ये बसून वडापाव खावा, क्लास बुडवावा, मॅटिनीला जावं, क्लास बुडवावा, श्रीमंत पोराच्या मोटरसायकलवर बसून शायनिंग मारावी. सर, ज्या ज्या वेळेला वाटायचं ना त्यावेळेला आईचे मरतानाचे डोळे माझा पाठलाग करायचे. आणि सर, आईचे मरतानाचे शब्द माझ्या कानात घुमायचे, सलील शिक आणि बहिणीला शिकव. सर, आईच्या डोळ्यांनी आणि मरतानाच्या आईच्या शब्दांनी मला पहिलं आणलं. सर, माझ्या बिघडण्याच्या प्रत्येक क्षणाला माझ्या आईनं मला सावरलं. दिदी आणि दादानो, तुमच्या समोर जो कॅनव्हास मागाशी आहे ना, आयुष्य आहे, कारण दुर्दैवानं पराक्रमाच्या वयामध्येच मोहाचे क्षण निसर्गानं आमच्या वाट्याला ठेवलेत. तुमच्या हातातला मोबाईल, माझ्याकडे आता मोबाईल नाहीये. एक पुस्तक मी आपल्याशी शेअर करीन, माध्यम कल्लोळ नावाचं. या मोबाईलवर स्क्रीनचं टायमिंग काय आहे तरुणाईचं? तेरा ते सतरा तास. झोपायचं टायमिंग दोन तास आणि कॉन्सन्ट्रेशन वीस सेकंदाचं आहे. माझ्या आयानो, माझ्या बहिणीनो, माझ्या बापानो, हा नवा राक्षस तुमच्या माझ्या घरात आहे. या राक्षसाचा बंदोबस्त कसा करायचा ठरवा तुम्ही. त्यासाठी मी पुन्हा दोन पुस्तक आपल्याशी शेअर करतो, डिटॉक्स डोपामाइन आणि do it now. हा राक्षस स्मॉल स्क्रीनचा. मी गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये एका गावात व्याख्यानाला गेलो होतो आणि त्या दिवशी तिथून पंधरा दिवसावर दहावीच्या लेकरांची परीक्षा होती. बाळ मोबाईलवर होता. आई सांगत होती की बाळा मोबाईल बाजूला ठेव. बाळानं ठेवलं नाही म्हणून आईने एक छोटीशी चापट मारली. बाळाला राग आला, त्यानं आईला उठवलं आणि ढकलून दिलं. आई पाठीमागं कोसळली, जाग्यावर संपली. हे दहावीचं लेकरू सोळा वर्षाचं, पंधरा सोळा वर्षाचं विचार करतंय की आईचा खून पचवायचा कसा. त्या पोरानं ब्लेडचं पान घेतलं, आईच्या मनगटावरच्या शिरावर वार केले, पण हृदय बंद पडलेलं असल्यामुळे शिरातून रक्त आलं नाही. त्याच्या लक्षात आलं खून पचणार नाही. त्यानं आईची साडी काढली, तिचं एक टोक आईच्या गळ्याला बांधलं, दुसरं टोक फॅनला बांधलं, आत्महत्येचा सीन तयार केला. पण इन्स्पेक्टर साहेब त्या दिवशी माझ्या भाषणाचे अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं मुलानं खून कसा केला सांगितलं, पण त्याचं शेवटचं वाक्य भयानक होतं. बाळ म्हटलं की आई मोबाईल बघू देत नव्हती, आईला संपवलंच, पण बाप ही मोबाईल बघू देत नव्हता, मला एक दिवशी बापालाही संपवायचं होतं. मी माझ्याकडं पवार साहेबांना माहिती आहे, जानेवारी महिन्यामध्ये चार पाच हजार युवक माझ्या युवा शिबिराला येतात. त्यात जो क्लास वन अधिकारी झालाय कोकणात, त्याची बायको एम एस सी फिजिक्स.
दोन वर्षानंतर झाले बाळ दोन वर्षाचं, एक दीड वर्षाचं झाल्यानंतर तिनं मोबाईल हातात द्यायला सुरुवात केली. दोन वर्षानंतर बाळ बोलायला पाहिजे, पण बाळ त्या स्क्रीनच्या आहारी गेलं. मोबाईल काढला की ते अंगावर यायला लागलं, बोच करायला लागलं, घरातली भांडी विस्कटायला लागलं. त्याला बोलताच येत नाही. आज तो साडेचार वर्षाचा बाळ आहे. तो कोल्हापूरच्या संवाद सेंटरमध्ये गेले दीड दोन वर्ष आहे. एक दिवशी त्या पोरीचा मला फोन आला की काका, मी एम एस सी फिजिक्स झाले पण चांगली आई नाही झाले. चार वर्ष झालं माझ्या पोराला शब्द फुटत नाहीये. आमच्या घरातला हा राक्षस आपल्याला थांबवावा लागेल, कारण ज्याला घडायचं आहे त्या घडण्याविषयी माऊली असं म्हणतात की विधी ते पाळीत, निषेधा ते गाळीत. जे विधिवत आहे त्याचा स्वीकार करणं आणि जे निषेधार्ह आहे त्याचा त्याग करणं. समारोपाकडे येताना आई, मगाशी सरांनी सांगितलं की मी पास झालेलं घरी बोलवलं बोललो त्यावेळेला आई वडील माझ्या आमच्या घरातले सगळे रडत होते. आपल्याला सांभाळायचं, कारण मला पवार साहेबांनी सांगितलं होतं की या लेकरांनी परत फिरून आईची काळजी घ्यायला पाहिजे. आई एक काय असते, एकच उदाहरण देतो आणि संपवतो. मी बी एस सी ॲग्रीच्या लास्ट इयरला होतो. आम्ही प्रत्येकाला विचारत होतो की तू कोण होणार, तू कोण होणार. धुळ्याचा माझा एक मित्र आहे, तो म्हटला कोण नाही, आमच्या घरात एक सोन्याचा खांब आहे, त्याला जपणार. मी म्हटलं जपू दे, जागीरदाराचं कार्ट आहे, आमच्या बाचं काय जात आहे. बी एस सी ॲग्रीचा निकाल लागला. आम्ही प्रत्येकाच्या घरी जेवायला जात होतो. तो धुळ्याचा असल्यामुळे सगळ्यात शेवटी त्याच्या घरी जेवायला गेलो. कोल्हापूर धुळे गाडी, रात्री सहा वाजता कोल्हापुरात बसलो, सकाळी दहा वाजता धुळ्यात. घरात गेल्याबरोबर प्रत्येक खांब आम्ही असं टोकरून बघायचो आणि त्याला विचारायचो की कुठं आहे सोन्याचा खांब. ते काय बोलतच नव्हतं, गप सुमकुंडरी गप बसलो होतो. आम्ही थोडं झोपलो, झोपल्यानंतर उठलो आणि उठल्यानंतर जेवायला बसलो. त्याची आई आत भाकरी करत होती. भाकरी वाढण्यासाठी त्याची आई समोर आली. आईनं कोरकोर भाकरी वाढल्यानंतर आमच्या मित्राला अचानक काय झालं माहीत नाही, आई भाकरी वाढून थांबली, इरकली लुगडं, कपाळावर कुंकू, चुलीमोहरा असल्यामुळे विस्कटलं होतं, केस पांढरी, माझ्यासारखी अशी डांबरीकरण केलेली नव्हती, जशी असावी तशी. आमच्या मित्राला अचानक काय झालं माहीत नाही, त्यानं आईला अशी एक प्रदक्षिणा घातली, आईच्या खांद्यावर हात ठेवला आणि आमच्याकडे बघून तो म्हटला, आल्यापासून विचारताय सोन्याचा खांब कुठं आहे, सोन्याचा खांब कुठं आहे, सोन्याचा खांब कुठं आहे. ह्योच माझा सोन्याचा खांब, ह्यालाच मी आयुष्यभर जपणार आहे.
बाळानं, तुमची या जगातलं एक निरपेक्ष नातं, कधीच काहीच अपेक्षा केलेली नाही तुमच्याकडून, असं एकमेव नातं आहे आईचं. तुम्ही उठायच्या अगोदर उठणारी, तुम्ही झोपल्यानंतर झोपणारी, अखंड आयुष्यभर तुमच्यासाठी स्वप्न बघणारी ती आई. आणि शेवट, पवार is always power असं म्हटलं महाराष्ट्रात. ॲडव्होकेट पवार, हे पवारांनी सगळी सगळ्याच क्षेत्रामध्ये कर्तबगार असावं, तसं या बीडमध्ये एक पवार एका मोठ्या भावाचं, मगाशी ती दिदी बोलली, खूप छान बोलली, एका मोठ्या भावाचं काम ते करतात. एखाद्यानं घर बांधावं, तीन मित्रांना बोलवावं, पहिला आळसी मित्र असावा, घर बघितल्यानंतर तो मित्राला म्हणावा, किती छान घर तुझं आहे, मला पण एक असं घर असतं तर बरं झालं असतं. पहिला मित्र. दुसरा म्हटला, तो म्हटला हे मी नाही बांधलं, माझ्या भावानं बांधलंय. दुसरा मित्र म्हटला की तुझ्या भावासारखा मला एक भाऊ असता तर बरं झालं असतं, त्यानं बांधला असतं आणि मी त्याच्या घरात राहिलो असतो, आयत्या बिळात नागोबा. पण तिसरा मित्र असा म्हणतो की मला तुझ्या मोठ्या भावासारखं होता आलं आणि अनेक लहान भावांची घरं बांधून देता आली आणि त्या घरामध्ये लहान भावांचे सुखानं चाललेले संसार मला याची देई याची डोळा बघता आले, तर माझ्यासारखा सुखी या जगामध्ये कोणी असणार नाही. असं घर घरं बांधण्याचं काम, घरामध्ये दिवा लावण्याचं काम ॲडव्होकेट पवार, करमरकर, कर्वे सर करताहेत की ज्यांच्यामुळं हा आजचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. मला दिलेली वेळ संपलेली आहे, स्टेडियम मोकळं व्हायला लागलेलं आहे पाठीमागं, त्याच्या अगोदर आपला रामराम घेतलेला बरा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.